दिनांक 15/9/2024 ऑनलाईन पद्धतीने भारताचे उपराष्ट्रपती महोदय शुभहस्ते संविधान मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. ओप्र संस्थेतील प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सामाजिक न्यायाची खरी शिक्षण मिळावी यासाठी मंत्री मंगल प्रताप लोढा, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकल्पनेतून राज्यातील 434 शासकीय ओप्र संस्थांमध्ये संविधान मंदिराचे उद्घाटन सोहळा पार पडला. तसेच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था Mahur चे प्राचार्य फारुकी ए वासे यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय ओप्र संस्थेत संविधान मंदिर स्थापनेचा उद्घाटन सोहळा संस्थेचे गटनिदेशक BV Abolkar, NS Pimpalgaonkar, Shri RG Landge यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच सदर संविधान मंदिर संस्थापनेचे उद्घाटन समारंभ जयकुमार अडकिने, शेख रफिक शेख अली व सुमित एच सुमित चिरडे यांनी प्रशिक्षणार्थ्यांना संविधानाबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. संस्थेतील शिल्पनिर्देशक कर्मचारी AN Poddar, KS Padvekar, PL Budle, AL Ramteke, SS Kadore, NB Chirde, UD Chavan, RK Jagdale, VD Mankar, Kapil Shaikh व चतुर्थ श्रेणी कर्मचारी MR Mekalwar, AD Parde, K Meskar व संस्थेतील सर्व प्रशिक्षणार्थी व माजी प्रशिक्षणार्थी व पत्रकार प्रवीण बर्डे, आजेश बेहरे, शंकर भालेराव व कर्मचारी यांच्या सहकार्याने यशस्वीकरिता पार पडला. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.